पण सुरुवातीला रूपरेषा अशी ठरली की सनी डाडर यांच्या पंचवीसाव्या वाढदिवसानिमित्त आणि बोल महाराष्ट्र या चॅनलचा लोकार्पण सोहळा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. तर सुरुवातीला आपण ज्यांचे वाढदिवस आहे यांच्या ऋषिकेश राजगुरू यांच्या हस्ते पंढरीनाथ अढाळगे सरांचा सत्कार करावा अशी विनंती करतो.
सर सर हात पुढे करा जरा. दोन
सुरीला केक कापायचा.
इकडे बघा, इकडे बघा.
आज या ठिकाणी सनीचा वाढदिवस आणि बोल महाराष्ट्र या चॅनलचं ओपनिंग केलं, त्याबद्दल त्याला सर्वांच्या तर्फे आशीर्वाद मी दिलाय आणि आमच्याकडून शुभेच्छा पण असतील. खूप कंटाळून एका कार्यक्रमामध्ये माझी त्याची ओळख झाली. गाणं म्हणलं होतं त्या कार्यक्रमामध्ये, तेव्हापासून आम्ही सोबत आहे. आता जवळपास वर्ष होत आलं आम्ही एकत्र आहोत आणि त्याचं जे काम आहे, काम करत करत काहीतरी वेगळं करण्याचं एक उमेद आहे. त्याला खरंच आपण सर्वांनी आपल्या आशीर्वादाने आणि आपल्या योगदानाने जे आपण त्याला म्हणतो की आपण सर्व एकत्र त्याला साथ देऊ, त्याच्यानंतर तो आणखी अशी यशाची शिखरे दिवसेंदिवस गाठेल, याबद्दल आम्ही त्याला शुभेच्छा देतो.
दिली मला त्याबद्दल मी खूप आभारी आहे. आणि बोल महाराष्ट्र या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला भरपूर बरंच काही बोलायचंय, त्यामुळे मी जास्त बोलणार नाही. आणि मला काय म्हणायचं ते मी गाण्याच्या माध्यमातून एक दोन ओळीमध्ये मी सांगतो. माझ्या खास मित्रांसाठी, इथे जेवढे सगळे सगळे माझे मित्रच आहेत, माझ्या या दोन खास मित्रांसाठी मी या दोन लाईन सादर करतो सर. जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा, ओ हमनवा ना कोई है ना कोई था जिंदगी में तुम्हारे सिवा, तुम देना साथ मेरा ओ हमनवा. Thank you.
खेळणे चोर झाले साव, तसा अनुभव मला आला. समाजसेवक असले आणि नकली कळाला, जिंदाबाद मुर्दाबाद करून करून मी स्वतःच भिकायला लागलो. आणि उशिरा का होईना, उशिरा सुचलेलं शानपण म्हणा किंवा काय म्हणा, त्यामध्ये थोडस मला स्वतःच मी सावरलो आणि असं छोटे मोठे प्रयोग करत राहिलो. यात दोष कोणाचा नसतो, आपलं नियोजन चुकीचं असतं. तर तुम्हाला तुमच्यासाठी सांगतोय दोघांसाठी, काहींना बोर बोर होत असेल तर आजच्या दिवस माझ्या भावना समजून घ्या. ती मुलं भावनिक होतात आणि आता मी कलाकार, एक पिक्चर आला की कलाकार झालो म्हणून त्या स्वप्नात राहतात, काम धंदा सोडतात. फ्रेंडशिप फक्त व्हॉट्सअप फेसबुकवरच माझा लवकरच पिक्चर येतोय, लवकरच येतोय, असे प्रकार घडतात. प्रत्यक्ष कृती मात्र काय होत नाही. पूर्वीची साधना होती, ही कला आहे चित्रपट वगैरे, नाटक असू द्या, संगीत असू द्या, त्याला शास्त्र आहे, त्याला साधना असावी लागते कोणत्याही कलेला. मग गाडीपासून आचारी काम करण्यापासून एक कला आहे, संभाषण कौशल्य असेल, कोणत्याही क्षेत्रात लिखाणाचं असेल, त्याला साधनेची गरज आहे. साधना, मेहनत आणि जिद्द, चिकाटी आणि प्रामाणिकपणा हे जर तुमच्या जवळ असेल, सचोटी सच्चे मनापासून जर करायची तयारी आणि त्यासाठी श्रम घ्यायची तयारी, तर तुम्ही शंभर टक्के यशस्वी होऊ शकता. मी जे बोलू शकलो नाही तर माझं स्वप्न आहे की एक तरी कलाकार तिथपर्यंत पोहोचवायचा, ते घडवण्याचा प्रयत्न मी त्या चक दे इंडियातल्या शाहरुख खान चॅनलसाठी. या दोघांनी तसंच नाव कमवावं आणि ही चिकाटी जिद्द सोडू नये. यांचं एकदा सर्वांचं मला कौतुक वाटतं की मेहनत करून येतात. विनोद आष्टोळ सुद्धा आपली ड्युटी करून येतात, जाधव सर सुद्धा उत्तम गायक लेखक आहेत, गीतकार, ते आपली ड्युटी सांभाळून येतात. तसंच तुम्ही काम केलं तर चार पैसे तुम्हाला मिळतील, तुमचा छंद जोपासता येईल. ही कास कधी सोडू नका आणि मग तुम्ही तुमच्या कलाक्षेत्रात प्रयत्न करा. म्हणून ही मुलं मी जवळ केलेली आहे. या सर्व कलाकारांसाठी एकदा जोरदार.